आमच्या घरात एकही माणूस आज तागायत आजारी नाही की आम्हाला कोणाला डायबिटीज नाही, कोणाला काय नाही, काय नाही, काय नाही. आज तुम्ही लाख लाख रुपये पेमेंट घेताय आणि पोरं साधं पिशवीतलं दूध पाजताय. ब्लड प्रेशर माणसाचं कमीत कमी ऐंशी टक्के ब्लड प्रेशर कमी होतं.
गुरांचा व्यवसाय असं म्हणतात की परवडत नाही, त्याबद्दल तुमचं मत काय?
घरातली म्हणून मला सारखी म्हणायला लागली की आपल्याला गाय परवडत नाही, त्या विकोंडा विकोंडा. म्हणजे एक लिटर दूध तुमच्या दहा लिटरला, जर्शी गायच्या दहा लिटरला एक लिटरचं दूध बराबरी करू शकतो. कृपया करून सर्वांनी ही खिल्लार गाई एक घरी सांभाळावी, का आपल्यासाठी नाही पण आपल्या आई वडिलांसाठी तरी सांभाळावी एखादी गाय.
नमस्कार मित्रांनो, गोमातेची सेवा, गोमातेची सेवा केल्यानंतर जे पुण्य भेटतं ते तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आपण आज अशाच गोठ्यावर आलो आहे, जे आपल्यासोबत आहेत ते आहेत सचिन यादव, कठापूर त्यांचं गाव आहे, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील कठापूर हे गाव. त्यांनी गायींची सेवा करण्याचं जे त्यांनी विचार केला, गायींची पूर्ण सेवा केली आणि त्यांचा जर तुम्ही पूर्ण गोठा बघितला तर फक्त तुम्हाला देशी गायीच दिसतील. तर त्यांचा हा पूर्ण प- प्रवास कसा होता, कशा प्रकारे त्यांनी सुरुवात केली आणि फक्त त्यांनी देशी गाय पाळण्याचाच का विचार केला, हे आपण आज त्यांच्यासोबत विचारणार आहोत आणि ते आपल्याला सगळे आता पुढे माहिती सांगतील. तर तर चला आपण आता सुरुवात करूया. तर मला पहिल्यांदा सांगा तुमचं नाव काय आणि तुमचं गाव कोणतं? जसं मी सांगितलंच आहे पण तुम्ही पण सांगा.
नमस्कार, माझं नाव सचिन संतोष यादव, राहणार कठापूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी गौ खिल्लार गाय हा दहा वर्षे खिल्लार संगोपन करत आहे. त्याच्या अगोदर पहिल्यापासून आमच्या घरी एक गाय होती, पण ज्यावेळेस मला खिल्लारमधलं महत्त्व कळाले की खिल्लारमध्ये काय काय नक्की खिल्लारमध्ये गुण आहेत, त्यापासून मी खिल्लार गाय संगोपन क- सुरुवात केली ही करायला. आणि त्यानंतरनं चार वर्षापूर्वी माझे लग्न झाले. त्यावेळेस माझ्या मुलालाही दूध दुधासाठी मी खिल्लार गाय एक संगोपन घेतली, जे पहिल्यापासून आमच्या घरी एक होती, पण त्यासाठी दुसरी एक खिल्लार गाय त्यासाठी गाय घेतली. पण त्यापासून मी हा सगळा खिल्लार गोवंश चालू केला.
मला सांगा, याची सुरुवात करताना तुम्हाला काय अडचणी आल्या, कशी तुम्ही सुरुवात केली, किती गायापासून सुरुवात केली?
पहिल्यापासून पहिल्यांदा एकच गाय होती, त्यानंतर परत एक दुसरी गाय सांगोल्या बाजारात विकून घेतली. ती पूर्ण विकनेस होती, ते असं कसाबांना विकायला तो व्यक्ती चालला. त्याकडून मी गाय घेतली, ती अठरा हजार रुपयाला गाय घेतली. त्याच्यावर एक लहान पिल्लू होतं, ह्याच्यापेक्षा बा बारकं होतं, एक तीन एक महिन्याचं पिल्लू होतं, बारकं होतं. ती गाय घेतली, म्हणलं काका द्याचाल का मला? तर आता पहिल्यांदाच आपण खिलार संगोपन घेत होतो, त्या खिलारची किमती आपल्याला माहीत नव्हत्या. त्यावेळेस मी त्यावेळेस ती अठरा हजार रुपयाला गाय आणलेली. मग ती गाय इथं आणली, मग ती संगोपन केलं, तिचं दूध बीध आपलं चालू केलं. तिथपासून परत मला शेतीचा नाद लागला. मी युट्यूबला मुलाखत बऱ्याच जणांच्या बघत होतो. मग खिल्लार गायपासनं मग एका गायीपासनं पाच दहा एकर जमीन कशी तयार करायची, मग तिथं बसून मी जीवामृत तयार करायला लागलो, त्यांचं शेण गांडूळ खत तयार करायला लागलो. मी आत्ता शेतीला सगळं सेंद्रियच खत वापरतो, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक खत कमी प्रमाणात वापरतो.
आणि ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस आजूबाजूचे जे लोक असतील ते काय म्हणत होते? कारण की अ, फक्त अ, देशी गायींचं तुम्ही चालू केलंय, तर त्याबद्दल काय त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही जसं म्हणताय की दूध आम्ही विकत नव्हतो, काय नव्हतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
आजूबाजूची काय अं, म्हणणार काय अं, वेळ आहे का काय खिलार संगोपनमध्ये काय खिलार गाय हा अशा चार चार पाच लिटर दूध देत नाही. खिलार गाय एक दोन ते तीन लिटर दूध देतात आणि त्याचं जे पिल्लू असतं त्याला गेले लिटर दीड लिटर जातं. लयतलं घरी खायला आपलं एकच लिटर, म्हणजे एक लिटर दूध तुमच्या दहा लिटरला जर्शी गायच्या दहा लिटरला एक लिटरचं दूध बराबरी करू शकतो, इतके त्यात पावर आहे दुधामध्ये. तिचं दूध जर तुम्ही लहान मुलाला कंटिन्युअस चालू ठेवलं ना तर तो मुलगा आजारी गावा पडणार नाही. आणि त्या त्या दुधात इतकी क्षमता आहे की तुम्ही का होय बघा खिल्लार गाईला तुम्ही असं कुठे बांधा त्यांच्या अंगावर माशी कावा बसणार नाही, आणि स्वच्छ असणार, घाणीत कावा बसणार नाही, वैरण खाणार पण चांगलीच वैरण खाणार. तसं त्यांचे विचार पण असतात, तसं त्यांची गुणधर्म असतात. आणि त्यांना जी सूर्यनाडी असते ना त्या सूर्य ह्या खिल्लार गाईच्या असा अंगावर हा- हात फिरवला तर ब्लड प्रेशर माणसाचं कमीत कमी ऐंशी टक्के ब्लड प्रेशर कमी होतं. आणि म्हणजे ती गोमूत्र मग ती शेती बी त्याला कंटिन्यू आपलं चालू. तर मग पहिल्यांदा माणसाने मला येड्यातच काढले, काय उत्पादन नाही काय नाही, नुसतं गाय सांभाळून का उपयोग आहे का, चार रुपये घरी यायला पाहिजे. मी म्हणलं मला पैशाची गरज नाही, माझी फॅमिली सुखी आहे, ह्याच्या पलीकडे काय नाही. माझे व- वडील जिथले आहेत व्यवस्थित आहेत, आमच्या घरात एकही माणूस आज तागायत आजारी नाही, की आम्हाला कोणाला डायबिटीज नाही, कोणाला काय नाही काय नाही काय नाही. आणि ती ते सेंद्रिय खत आम्ही चालूच केले. मग तिथपासून जीवामृत चालू केले. आम्ही पंधरा दिवसाला जीवामृत शेतीला सोडतो. आतापर्यंत जसं एक दहा वर्षापासून एक त्याच्या अगोदर करत होतो म्हणजे ऑर्गॅनिक होती, पण दहा वर्षापासून जसं सेंद्रिय खत चालू केलं आम्ही तिथपासून असं शेतीत बदल घडला की पीक नाही आमचं पहिलं जर वर्षी एक दीड एकशे टनच ऊस जायचा, पण जसं ही ऑर्गॅनिक चालू झाले एक दोन तीन वर्ष पहिल्यांदा मिडियम लेवलनं चालू, म्हणजे हाय त्या रुटीन दीडशे टन एकशे चाळीस टन ह्या प्रमाणात चालू झालं. पण जसं जसं जमिनीचा पोत वाढायला लागला, जसं शेणखत दरवर्षी आम्ही दहा दहा टेलर आमचं शेणखत देशी गाईचंच आम्ही टाकतो ना, त्या देशी गाईच्या शेणखतामुळे जसं जमिनीचा भूगर वाढावा गुंठ्याला मला तीन टनाचा आवरेज पडायला लागला ऊसाचा. आणि ऊस असा एक नंबर क्वालिटीचा आहे. मी ऊसाला फवारणी असं शे- वरखताची केली असं मला कळेनाच झाली. मी प्रत्येक अजून सुद्धा प्लेट बघू शकता, प्लेट बॅलर मांडलेले आहेत सगळे जीवाणू. म्हणून माणसं आल्या फवारा वीस रुप- रुपये लिटर देशी गाईचं गोमूत्र घेऊन जाते, जीवामृत शंभर रुपये लिटर घेऊन जाते. ती सुद्धा विक्रीसाठी आम्ही ठेवलेली आहे. फक्त दूध काय विकत नाही, दूध घरी खायचं. आमच्या घरी आजारी कोणी नाही, आजोबांचा आमच्या नव्याण्णव वय चालू आहे, आता हंड्रेड क्रॉस करतील. आणि त्यापासून आमच्या घरात महत्वाचा तो पण आहे ना, आरोग्य नीट तर सगळं नीट. बाकीचं काय आपल्याला किती पैसे काय कमवत त्याचे आपल्याला काय घेणं देणं नाही, आपला ह्या मुद्दा आहे.
म्हणजे दूध विकण्यापेक्षा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊन काय असेल ते पुढचं.
आरोग्य महत्वाचं. हा, आरोग्य महत्वाचं आहे ना. पैसा काही कोणी कमवतो, पैसा किती आला आज प्रत्येकाच्या घरी कोणा कोणतरी पेशंट आजार आहे. आता आपण न्यूजला बातम्याला त्याला प्रत्येकाला बघताय, बारक्या पोरांना सुद्धा कॅन्सर झालाय त्या दुधामुळे. मग त्यापेक्षा मी म्हणतोय आज तुम्ही लाख लाख रुपये पेमेंट घेताय आणि पोरं साधं पिशवीतलं दूध पाजताय. अरे एक देशी गाय सांभाळा ना, अख्खं घर कुटुंब सुखी राहील ना. काय पैशाला करायची त्या तेव्हा.
आता तुमच्या गोठ्यात ते तुम्ही जसं म्हटला एक गाई घेतलेली, गाय जेव्हा घेतली तुम्ही देशी गाय, त्यामध्ये काय बघून घेतलेलं आणि कुठून घेतलेली?
गाय मी सांगोल्या बाजारातून घेतली. गाय घ्यायचा हेतू म्हणजे माशी मी सांगितले तुम्हाला, मला मी म्हणजे मोबाईलवरच असं बघत बघत बसलो आणि मला एक संकल्प सुटली की मूल आपल्याला कुठलं हो काय हो, खिलार गाईत संगोपनच करायचं. आणि त्यावेळेस नेमका कोरोना काळ होता आणि खिलार गाय हा कसाबाना विकायला चाललेले. आणि तिथपासून म्हणलं खिलार गाय कमी कमी घ्यायची. मग मी त्यावेळेस एक खिलार गाय घेतली, परत एक दीड दोन महिन्याला परत एक खिलार गाय घेतली. अशा खिलार गाय माझ्याकडे आठ खिलार गाय होत्या. आता मध्यंतरी काळात मी तीन खिलार गाय विकले. आता आपला गोठा पण फार कमी पडतोय. आपल्या चाराय पाणी पण आपल्याला जमीन एकतर मापाच तीन साडेतीन एकर जमीन, आणि महत्वाचं तीन साडेतीन एकरात ऊस लावायचा का जनावरांची वैरण लावायची शिव महत्वाचा पॉईंट. आज वैरणचं पण प्रमाण इतकं मागलंय, वैरण पण भरपूर प्रमा-, प्रमाणात मागलेली आहे. मी गुरांना घालायचं म्हणलं तर गहू, शेंगदाणा पेंड, आणि शेंगदाणा पेंड पण घालायची म्हणली तर मी घाण्याची पेंड आणतो. कारण ही अशी जी बाजारात तुम्ही घेता ऐंशी नव्वद रुपये किलो ती चपटी पेंड, ती नाही घ्यायची. घाण्याची पेंड नुसती प्युअर शेंगदाण्याची पेंडच घालायची खायला. मग त्यामध्ये दुधाचा भाग आणि त्यापासून परत हे मग त्या ब्रिडिंग चालू केलं. मग त्या ब-, गायांना एक चांगल्या रीतीचा वळू दाखवणे, मग त्यापासून अशी पैदा चांगली तयार करणे, मग देखणी जिथल्या इथं प्रदर्शनाला मग जिथलं नेणं. मग ती गाय मी ज्यावेळेस घेतली अं, दत्तामामा वैजंती, ते खाली करमाळा साईडनं एक एक नंबर हा टोकी गाय, ती गाय घेतली.
एक नंबरची मग
मग तिथनं मला प्रदर्शनाचा परत नाद लागला. मग आम्ही महेशदादांनी पुण्यात महेशदादा लांडगेंनी प्रदर्शन घेतलेले, त्यावेळेस तिथं आम्ही गेलो. त्यावेळेस माझा तृ-, तृतीय क्रमांक बसला त्यावेळेस तिथे. मग तिथपासून मला वेडच लागला खिलार गाईचं सांभाळायला. मग तिथपासून मी खिलार गाई सांभाळतो, बाकीचं बंदच करून टाकलं. आणि त्याच्या त्या अनुसरून मग शेती पण व्यवस्थित आपल्या इथलं चालू झाली.
जसं की तुम्ही म्हटला प्रदर्शनात गेलेलो, काय प्रदर्शनात गेल्यानंतर अनुभव होता आणि तुम्ही का असा विचार केला की आपण जाऊया या प्रदर्शनात गे- अं, जाऊया, काहीतरी होईल?
प्रदर्शनाचा जायचा विचार म्हणजे आता हॉस्टेल गाय प्रत्येकीच घेते, गाया गुरं घेते की प्रत्येक त्याचा विषय नाही. पण खिलार गायची जी सुख आहे ना, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, तिच्या जवळ जाण्याचा, आई आई पैशी गेले काय वाटतं. खिलार पैशी ज-, खिलार जनावरांच्या गाई गाईकडे गेले का नाही, त्याचं आपली आई कशी असते त्या आईकडे गेले काय वाटतं. बारकावून बघा का आपण.
जे आपल्याला जसं की मी सुरुवातीला म्हटलं की आपल्याला जे पुण्य भेटतं देशी गाईचं संगोपन केल्यानंतर जे पुण्य भेटतं त्याबद्दल काय सांगाल आणि तुमच्या तुम्हाला काय असे अनुभव आलेत का?
अनुभव म्हणजे आता काय देवालाच बुद्धी दिली म्हणावं लागेल आपल्याला. खिलार गाय सांभाळायचं म्हणजे सुखाचं काम नाही. आणि नव्वद टक्के आता घरातली पण मला सारखी म्हणायला लागली की आपल्याला गाय परवडत नाही त्या, विकोटा विकोटा. माझं धाडसच होईना झाले गाय विकायचं. मी काही करू मी गाय विकनाच झालोय आणि देव मला बुद्धी पण देणार झालाय की देव म्हणतोय नाही तू सांभाळ. नव्याण्णव टक्के मला आज तागात कुठली गोष्ट कमी पडलीच नाही आणि पडणार पण नाही. त्यामुळे मी कसं केला गाय हा विक विकणारच नाही.
सुरुवातीला तुम्हाला काही अ, तुमच्या तुम्हाला अशी लोक नावं ठेवायची का की हा नाद लागलाय, वेगळा नाद लागलाय, आणि त्यातून तुमच्यात कोणता बदल असा वेगळा झाला जो तुम्हाला पूर्ण अनुभव आला आणि ह्या माझ्यात बदल चांगला झाला असं तुम्हाला वाटतंय?
बदल चांगला झाला म्हणजे त्यावेळेस आमच्याकडे काय गायी होत्या, मसरी होती, काय होती, त्यात काय मला ते बरोबर वाटतच नव्हतं नव्याण्णव टक्के. आणि काही गुरु राखायचं ते आपल्याला काय बरोबर वाटतच नव्हतं. खिल्लार संघ पण चालू केल्यापासून एक उत्स्फूर्तता एक चांगली चालू झाली की मन फ्रेश व्हायला लागलं चांगलं. असा कुठला दबाव नाही, अडचणी कवा आज ताग्यात आम्हाला आल्या नाहीत कुठल्या गोष्टीच्या. म्हणजे अडचणी काय, अडचणी नॉर्मल नव्याण्णव टक्के येतच असतात माणसाला, पण ज्या पट्टीत अडचणी असतात त्या पट्टीत आपल्याला अडचण कुठली आज ताग्यात आली नाही. आणि व्यवस्थित आपलं जिथल्या इथं नाव बिव झालं, गायींच्या गाईच्या ह्याच्यामुळे आपलं नाव झालं आतापर्यंत. आता तीन चार ठिकाणी प्रदर्शन केलं, तीन चार ठिकाणी आपला नंबर बसला. आपल्याला कोण ओळखतो, मला सामान्य शेतकऱ्याला कोण ओळखतो? आणि महत्वाचं आपल्याला फॅमिली महत्वाची आहे, पैसा महत्वाचा नाहीये, हे आपलं धोरण आहे.
आता मला सांगा की आपल्या गोठ्यात आता किती गाय आहेत
आपल्या गोट्यात आता तीन मोठ्या गाय आहेत आणि दोन खोंड आहेत. खोंड चॅम्पियन बैलाची पैदास आहे खोंड दोन्ही पण.
आणि तुम्ही मग कसं अ, कोणत्या वळूला दाखवायचं हे तुम्ही कसं डिसाईड करता?
आता हे जे आहे हे जे आहे काजळी खिलार आहे. काजळी खिलार म्हणजे काय, डोळं काळे, नागपुडी काळी, शिंगे काळी, खुरं काळी, शिपाट टाचलांडा काळा, तिची उंची, कोसा कलर म्हणजे कलर पांढरा सफेद, कान काळे, ही काजळी खिलारची. मग काजळी खिलार हा काजळी खिलारच त्याला ओळू दाखवायचा, मग त्या पट्टीत ब्रिडिंग तयार होतं, क्वालिटी वस्तू तयार होतं. त्यावेळेस आम्ही अं, पुण्याला गेलेलो त्यावेळेस अं, छगन कालांडे म्हणून पुसेगावचे ते अं, वाडे, तिथल्या तो बैल पुण्यात चॅम्पियन झाला, त्याला टू व्हीलरही भेटले. त्यावेळेस चॅम्पियन त्या वळू तो वळू माझ्या त्या आमच्या घरच्या गायला दाखवला, तेव्हा हा वस्तू तयार झाला.
हा वासरू तयार झाला. मग तुम्ही असं कधी विचार केला की की आपण ब्रीडिंगवर पण काम केलं पाहिजे?
नाही, अजून तर काय विचार केला नाहीये ब्रिडिंगवर काम करण्याचा. बघू भविष्यात जर देवानं बुद्धी दिली तर करूया.
आता किती वर्ष तुमचा अनुभव झाला या अ, संगोपनात?
संगोपनात दहा वर्ष झाली माझी.
संगोपनात दहा वर्ष झाली. मग मला सांगा, देशी गायचं तुम्ही संगोपन करताय तर मग अ, खर्च जो असतो, जसं की तुम्ही म्हटला सगळं दूध घरीच असतं, आम्ही बाहेर विकत नाही, मग तुमचा खर्च वगैरे कसा तुम्ही सगळं मॅनेज करता?
खर्च म्हणजे बघा, आता शेतीला आपण प्रत्येक जण माणूस शेतीला कमीत कमी एक लाख रुपयाची वरकट टाकतो. एक लाख रुपयाची वरकट टाकतो तेव्हा तो शंभर सव्वाशे टन ऊस काढत असतो. मग शेतीला जर ह्या गाईचं देशी गाईचं जीवामृत करून टाकलं, शेण टाकलं, तर तो जो वरकट टाकण्याचा जो खर्च आहे तो खर्च हा हा गायांना घाला ना त्या खुराकात. त्या खु- पन्नास हजाराचं वर पैसे पन्नास हजार जर गायींना खुराक जर आला तर वर्षाचा खुराक भागला. खुराक भागला म्हणजे गुरं पण जिथले तर राहिले ना.
अशा रीतीने.
याच्या पुढे तुम्ही आता काय करणार करणार आहात? यामध्येच काय अजून वाढवण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे?
आता बघू जसं काय असा वाढवायचं बघू, झालं तर वाढवा, नाही तर हाय आपले मापात आपल्याला जेवढं होईल एवढं जे आपलं केलं पाहिजे. लय हाव करून उपयोग नाही. आपला जिथल्या इथं शांत गाय आपल्या आहेत, देखण्या वस्तू जिथल्या इथं जित- वस्तू जिथल्या तिथं सांभाळायची.
आता तुम्ही म्हटला की वासरू आहे तुमच्याकडे, मग त्या वासरांचं पुढचं काय असणार आहे नियोजन?
आता पुढ- पुढचं नियोजन काय, ज्या- ज्यावेळेस कोणाला वासरू हवं असेल तर आपलं विकून टाकायचं वासरू, म्हणजे आपलं चार रुपये आपलं प्रपंचाला पण लागतील ना, अशासाठी.
एखाद्याला गाय घ्यायची असेल, तुम्ही सुरुवातीला गाय घेतली, मग एखाद्याला गाय घ्यायची असेल त्यामध्ये त्यांना काय बघावं आणि कशी त्याने विकत घ्यावी गाय आणि कोणती घ्यावी?
आता एखाद्याला गाई जर दु- एखाद्याला गाई घ्यायची असेल, कोणाला गाई घ्यायची असेल दुधासाठी गाय घ्यायची असेल, कोणाला घरच्यांच्या आजारासाठी, को- गाईच्या अंगावर हात फिरवणे, घरी पावित्र्य असतं यासाठी घ्यायची, तर शांत स्वभावाची गाय घेतली पाहिजे. शांत स्वभाव. मग गाईमध्ये पण प्रकार आहेत, चार प्रकार आहेत गाईमध्ये. कोसा खिलार आहे, काजळी खिलार आहे, देवणी खिलार आहे, तुमची गिर जातीचे आहेत.
म्हणजे देशी गायमध्ये एवढे प्रकार आहेत.
हा, देशी गायमध्ये पण प्रकार आहेत ना. मग ते खिल्लार गाय आपलं जी शांत आहेत, आपलं ज्या ह्याच्याप्रमाणे ती गाय घ्यायची. आता खिलार बाजार भरपूर प्रमाणात टाईट आहे खिलार बाजार.
तुम्ही सगळा तुमचा अनुभव सांगताय, यामध्ये अं, तुम्ही याच्या व्यतिरिक्त अजून काय काय करता?
माझा सलून व्यवसाय धंदा आहे, मी नाभिक समाजाचा आहे. माझ्या गावात सलून दुकान आहे आणि पॉवर टेलर आहे ऊस फोडणीचा, आणि शेती करतो.
मला सांगा, या देशी गाईच्या दूधपासून तुम्ही म्हटलं की गोमूत्र वगैरे असतं, अजून कोणते कोणते प्रोडक्ट तयार करता येतात आपल्याला?
तयार काय सगळे तयार आहे. गोमूत्र, अं, देशी गाईचं तुम्ही अं, दही लावू शकता, तूप तूप चार हजार रुपये किलो घरनं घेऊन पहिला लोक आमच्या घरनं चार हजार रुपये किलो तूप देशी गाईचं घेऊन जातात. आणि आम्ही काय अजून विक्रीसाठी केलं नाही, एवढं केलं नाही. आपले मित्र कोणा आणला तर आपलं एक देतो, वाटीभर देतो तुपल्या इथले, पण काय ते परवडत नाही, कॉस्टली जादा असल्यामुळे आपलं पण घरीच खायचं. पण देशी जर बिझनेस म्हणून जर करायचं म्हणलं तर एक शांत स्वभावाच्या गाया, त्यांना व्यवस्थित खुराक आहार जिथल्या तिथं दिला तर एक पाच एक लिटर इझी म्हणजे देशी गाई दूध देऊ शकते. काय कायांनी त्या गाय खिल्लार गायींना नाही नाही तसली इंजेक्शन देऊन त्यांच्यावर ब्रिडिंग काम करून त्यांच्या कासा मोठा करून ते उपयोग नाहीये. त्यांची नॅचरल जेवढी ताकद आहे, जेवढी दूध द्यायची क्षमता आहे, तेवढं तिचं दूध घ्यायचं. तुम्ही जर तिचं तिचं दूध तीन लिटर देत असेल, तिला जर तुम्ही खुराक एवढा चारून इंजेक्शन टॉनिक देऊन तिचं, तर तिचं ती दुधात ना जी घटक आहेत ना, ती घटक त्या प्रमाणात राहत नाहीत. आणि तिच्या अंगावर जी चकाकी, तिचं चेहरपट्टी, म्हणजे पूर्ण वातावरण तिचं बदलून टाकतं. आपण कसं माणसाला स्टेरॉइड दिला म्हणून तेवढा पुरता माणूस फ्रेश होतो, जर उतारती काळ लागेल तसं ती गाय खराब होऊन जाते.
जसं की तुम्ही म्हटला की देशी गायला स्वच्छता असते, स्वच्छतेबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, स्वच्छ.
तुम्ही दररोजचा दिनक्रम काय असतो तुमचा?
सकाळी आम्ही बघा सहाला उठून येतो. वडील आमच्या इथेच असतात, गोट्यावर असतात वडील. सकाळी मी सहाला येतो, वडील कोणाची शेण मिनं सगळे करतात. सकाळी सहाला येतो, साडेसहाला पाणी येतं. साडेसहाला रोज गुरं आम्ही धुतोच. रोज गुरं धुतली की त्यांना खुराक बिराक ठेवायचा की त्यांच्या धारा काढायच्या, झालं.
त्यांना वैरण कसं असतं नियोजन?
वैरण, वाळकी वैरण, मका ही काय पुढं आमचा समोरचा प्लॉट आहे, ही गुरांसाठी खास सुपर नेपर म्हणून मी दहा गुंठ हत्ती घास, सुपर नेपर म्हणून दहा गुंठ हत्ती घास लावलेला आहे. वर तिकडे जमीन आहे, तिकडे तिकडे दहा गुंठ मका आहे. आणि मग आम्ही मकाचा प्लॉट बीट कोणाचा असेल, कोणा सारा दोन सारा इकाय निघाला तर तो सारा विकत घेतो.
आपण ऐकतोय की गुरांचा व्यवसाय असं म्हणतात की परवडत नाही, त्याबद्दल तुमचं मत काय?
परवडत नाही म्हणजे ज्याला बिझनेस करायच्या दृष्टिकोनातून करायचा असला तर त्याला परवडणार नाहीये. आरोग्य ज्याला नीट सांभाळायचं असेल तर हा एक अतिशय उत्तम पर्याय आहे. घर पैसे आता मला सांगा, तुम्ही आज बिझनेससाठी गाई सांभाळणार, बिझनेससाठी हॉस्टेल गाई पण आहेच. आणि खिल्लार गाईचं का, आज खिल्लार गाईचं शंभर रुपये लिटरनं दूध जातं. आज माझं रोज नाही म्हणलं तर तीन साडेतीन लिटर दूध रोजचं मला सहाशे रुपये इझीमध्ये भेटू शकतात. मी हॉस्टेल गाईपेक्षा डबल पैसे कमवू शकतो. पण आपल्याला ती पैशाला नाही ना, घरी खायचंय ना आपल्याला. त्यासाठी आपलं बिझनेस म्हणून घ्यायचं असेल तर खिल्लार गाय पाहिजे घेऊ शकतात. पण त्याला काय होतं, आता हल्लीच्या काळात काय झालंय, माणसं बैलगाडी शर्यतीचा नाद लागलेला आहे माणसांना. ती पोरं काय करतायत, बैलगाडी शर्यतीसाठी शाळा सोडली, शाळा सुटली सुटली ती खोंडाला पळावणे ही करणे त्याच्या मागले लागली गेली आहे. म्हणजे शाळेकडे दुर्लक्ष होतंय आणि एक माणसाची वेगळीच भावना झाल्या. त्यांना स्टेरॉइड देणे, इंजेक्शन देणे, ते पळावणे, आणि त्यांचा जीव कमीत कमी प्रॉपर बैल एका वर्षाचा खोंड झाल्याशिवाय ती बाजारात म्हणजे शर्यत क्षेत्राला काढूच नाही, माझं तर असं म्हणणं आहे. आता शर्यत क्षेत्रात भ- भरपूर प्रमाणात मागणी आहे. पण दहा लाखाला, पन्नास लाखाला, कोटीला पार बैलांची किमती तुम्ही ब- बघतच आहात. म्हणजे बरेच जण असे बैल आहेत, काय आपण नाव घेण्यात मजा नाहीये, पण बरीच मागणी चांगल्या ठिकाणी मागणी आहे. आता गट जरी खोंडाला काढला तर चार पाच चार पाच लाख रुपयाला खोंड जातच, असं आहे.
मला सांगा, तुम्ही दररोज गायींची सेवा करता, त्या गायींची सेवा केल्यानंतर, देशी गायींची सेवा केल्यानंतर तुमचा दिवस कसा जातो?
एक नंबर आनंदाचा, आनंदाचा काही टेन्शन एक आता दिवसभर आपण वैतागलेला असलो, काही पैसे आल्यावर एक वेगळीच एनर्जी आहे. का पण बघा, आपण त्रास होऊन जरी कंटाळून जरी आलेलो असलो ना, गाई अशा आलेला, आता मग तुम्ही जस्ट आला त्यावेळेस गाय आल्याला हमराय चालू केली ना गाईनं, की गाईला आपला सहवास करतो की आपला मालक आलेला आहे. म्हणजे त्या गाईत इतकी ताकद. आता ही ही वासरू जरी सोडा, आता इथे एक तीन चार गाय आहेत, ही वासरू ह्याच्या आईपाशीच जाणार, दुसऱ्या गायपाशी जाणार नाही. म्हणजे ती त्याला पण कळतंय की को आपली आई कुठली. आता हॉस्टेलचं जनावर कुठेही सोडा, शंभर गायांना त्वचा मारायला जाईल, मग तिला आई ओळखत नाही. म्हणजे त्या ग- दुधात पण ब्रिडिंग त्या पद्धतीने खिलार संगोपन करण्यामुळे एक अशी भावना आहे की घरच्यांच्यावर प्रेम निर्माण होतं. आपली जशी खिलार गावी आपण प्रेम कसं करू, ती गाईच्या ह्याच्यामुळे आपली पण बुद्धिमत्ता शांत राहते, विचार डोक्यात नाही ते येत नाही, आणि महत्वाचा आरोग्य नीट राहते ना.
मला सांगा, आपण बघतोय की मुलांना नोकरी नाही आहेत, मुलं काय करावं मुलांना समजत नाही, मग त्यांनी नक्की काय केलं पाहिजे? असं देशी गायींचा संगोपन करून अ, जसं त्याच्याकडून आपण प्रोडक्ट्स बनवू शकतो, त्या प्रकारचा त्यांनी व्यवसाय सुरू करावा का अजून त्यांनी काय केलं पाहिजे? काय तुमचं मत असेल त्यावर?
नाही बाबा, आता यंग पिढीचं काय माहितीये, जशी म- प्रत्येकाची मानसिक माइंड असेल, बुद्धी असेल, त्या प्रमाणात यंग पिढीने काम केलं पाहिजे, माझं तर म्हणणं आहे. आता जे एखादा माइंड चांगला असेल तिने आता I T कंपनीत पोरं कामाला आहे, चांगल्या चांगल्या लाख लाख रुपये त्यांना पेमेंट आहे. ते म्हणणार तुझे दुधाच किती पैसे व्हायचे? सहाशे रुपये. माझ्या एका मिनिटाला सहाशे रुपये भेटतात. काय काय असे आहेत मग चांगले नोकरीवर वर्ग, मग ते काय म्हणणार, काय गाई सांभाळायची तेव्हा, असं आहे ना. म्हणजे प्रत्येक प्रत्येक ह्याच्यावर आहे, जसा अनुसरून असेल त्या प्रत्येक मा- पोरांनी काम करावं. माझं पण नव्याण्णव टक्के असं म्हणणं आहे, कृपया करून सर्वांनी ही खिल्लार गाई घरी सांभाळावी. का आपल्यासाठी नाही पण आपल्या आई वडिलांसाठी तरी सांभाळावी एखादी गाई.
तर मित्रांनो, आपण बघितलं, पूर्ण अनुभव त्यांचा बघितला. देशी गायींमुळे त्यांच्या जीवनात पण किती बदल झाला हे पण त्यांनी सांगितलं आम्हाला. तर अ, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आहे आणि तुमच्या भविष्यातील पुढच्या वाटचालीस पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.